आले का माणूस आमचं नाही?
माणूस आला गेला.
कशावर गेला? गाडीवर गेला काय की नाही?
रिक्षा गेला आता एक बारका.
जाते त्यांनी वाट बघितली.
जाते वाट बघत.
हम्म.
काय सांगतो रे? चला, एक गेला तर एक आहे की आमच्याकडे. आला एक.
कुठे गेलतास?
चाल जायचे आता.
कुठं?
कापड आहे का?
ही मुंबईला चालली,
कापड पाठीमागं, पाठीमागं.
ए बाळा ये.
मुंबईला चालले, त्यांना सोडून यायचे औषध. शिवाजी
औशाला जाणार, तिथून परत येणार. हम्म.
शिवाजी पाटील आणि दुसरे एक मित्र आहे खर्चाला मुंबईला चालत मंत्रिमंडळात.
अच्छा अच्छा, हा. हम्म, हम्म, हम्म.
तिथून यांची ती गाडी आहे त्या पेशंट ही औषधाला सोडून वापस यायची गाडी घेऊन.
बरोबर. मला वाटलं काय औशाला सोडायला गाडी दिली आणि परत
ही गाडी सोडायलाच चालला की मग.
ही गाडी घेऊन जाणार आहे मग येणार कसं घेऊन?
हा, घेऊन जाणार. ही गाडी घेऊन येणार,
मंत्रिमंडळात कसं काय चालू पाटील?
आहे.
यांनाच म्हणणार आणि गाडी वापस न्यायची.
मंत्रिमंडळानंतर राजकारणी माणूस आहे की.
हाय हो, त्यांनी लई हली वाटले हो, त्यांना आमदार होत होत म्हणून चांगलं लावतात.
राजकारण.
राहतो होता असं तालुक्याचा.
हाताने गेलं त्यानं पुन्हा.
हाताने गेले.
हातानं कशात गेलं सांग का? दारू पिण्यात आणि वायचल बायात आणि बोलण्यात गेलं.
बाया. हा हा
आता तुम्ही जवळ बी असलं की लेअर झुई जवळ नाही म्हणायचं, शिवाय द्यायची.
हा हा.
त्याच्यात गेलं.
त्याच्या काही अडचण नाही.
आता ही
असं कळतो हात धरून काय बघू रे करू रे म्हणायचं.
आता ही एवढी एवढी कुठं विशाल आहेत का?
हा
हे का बरं पडला सांगू का? लातूर जिल्ह्याचं महामंडळाचं पद देऊ आले ह्याला.
हा हा.
आणि
व्हॅल्यू आहे तेच बरं का बाहेर.
महामंडळाचं अध्यक्ष करायला लातूर जिल्ह्याचा महामंडळाचं जेवढे खाता आहे पैसा येणं आवक जावक पगारी करणं बिरणं मेंटेनन्स समजा
हम्म,
नाही, व्हॅल्यू आहे त्याच,
करणं ही
हम्म.
नाही असं नाही.
देऊ आले. ती दिल्यावर मग भाऊ ह्यानं पुण्यात म्हणून तेवढ्या बिल्डिंग बांधतो, एवढा पैसा आहे त्या खात्यात.
हा हाय.
एक दिवस महामंडळ बंद राहिलं का किती तर कोटीचा गोळा आहे.
हा हा हा
ह्याने 5 दिवस बंद केला तेवढा पैसा कमी.
हा.
हाय हाय.
वाटलं आता ते हाताखाली सेवक आहे का ते पहिले ते महामंडळ त्याला अध्यक्ष केले.
हम्म.
आणि त्याच्या हाताखाल्या माणसानं पुण्यात दोन बिल्डिंग बांधले. म्हणजे ती का बिल्डिंग साध्या म्हणाला होईल.
हम्म.
आप एक एक बिल्डिंग 20-20 कोटी रुपयाची बिल्डिंग आहे त्याची.
बरोबर आहे. हा हा
हम्म.
आपण चेष्टा आहे काय? आपण वॉचमॅन सुद्धा म्हणून राहत नाही तिथं,
हम्म.
हा, बरोबर आहे.
एवढा पैसा कमी त्यानं. त्या जी मालक आहे आता जी कमी आलं त्या मालकाला भुयारात गाडी लावायला
हम्म.
ए अबे इथं आलं काय गावात?
बटन आहे.
हम्म.
मग तू कशाला हात करू
बटन दाबलं का
हम्म.
त्याला?
त्याची गाडी भुयारात जाणार.
हम्म.
बटन दाबलं का त्या भुयारातून त्यानं घरात जाणार.
भैया
ती कुणालाच माहित राहणार नाही.
हम्म.
आता त्याची जेवढी माणसं त्यालाच माहित.
चल बस.
बघा ही कसलं आहे,
होय.
बस चल ये.
आपल्यासारखं अडकून मरतोय.
मरते दादा.
आपण येऊ लय. मग बस की चल.
घरी सांगा म्हणलं हो, आठवण येऊ लागला फोन बिन.
का म्हणून? चला सर.
चला जाऊ चला.
हे जावा गाडी दोघ जण कसं पाऊस चालू आहे म्हणून म्हणलं, पाऊस चालू आहे की पाऊस चालू आहे म्हणून.
आज रात भरले का?
आज भरली राख.
हॅलो
3 दिवस झाले की आता.
हा, परवा दिवशी मिळाली.
हम्म.
हॅलो, हा छाया दीदी.
तगडा पोरगा गेलो.
हॅलो
तकडं म्हणजे काय, त्याला झटका आला पण सगळ्या लोकांना ज्याला ज्याला कळालं त्याला सुद्धा झटका देऊन झालं.
हॅलो,
येतो चला हा गाडी.
हा हे मॉलवरून आटून आपली येऊ म्हणून सांगा.
आहे का नाही? अचानक झालं.
रामेगावचा ऑटो आहे. हा हा मिळाले, रामेगावचा ऑटो आहे हो.
ते व्हायला नको पाहिजे होतं.
गावात सोडला नाही आम्ही. हा
कोण पद दिलेले का ज्या महामंडळाच्या पाटला
काय बी म्हणते ते, त्यांना काय माहित नसतं.
हे येड्या जिल्ह्यात बाग्या संघ जाऊन बाग्या संघ वाहन सोडायला येड्या जिल्ह्यात त्याला बोलायची हातवडी करून.
नाही राजकारणातून बाजूला निघाले आणि
ते दोन लावून बोलायसारखं आहे ते.
हे तुला सांगतो कसं आहे.
हम्म.
शिवा पाटील राजकारणातून बाजूला निघाले झाले झाले गेले.
निघाले म्हणजे कसं स्वतःच वजन त्यानं कमी करून घेतलं कधीच.
हा तेव्हाच घेतले.
होतं तेव्हा होतं, आता
आहे.
हो होतं माहिती का?
काही बी राहिलं नाही.
त्याने जर ती वजन ठेवत होतं का मी का सांगलो त्यांना औषधाचा आमदारच व्हावं लागलो.
हा, आमदार राहिला असता आता त्यानं. त्याच्या मागं थोडी पब्लिक नव्हती तेव्हा.
हा,
संजय माने जे लेवल मध्ये होतं का त्यावेळेस?
त्यावेळेस तर त्यांनी काम बी करत होतं डायरेक्ट होतं का कारखान्याचं का समजायचं काम बी करत होतं.
हा, काम हा काम करत होता.
औसा तालुक्यात त्याचं वजन बी होतं.
हॅलो,
हातानं पुन्हा.
त्यावेळेस बाईने त्याला बी घोरा दिली, बाई गेली मरून.
हे ऑटो नाही येऊ लागला रामेगावचा, रामेगावचा आहे.
ह्याने बी घाललं डोसक्यात फाल पडलाय. काही नाही, ते फक्त ती गैरमाणसी झाली नाही. हो, फाल मारणे जागेवर जाऊन जेवणे आणि कुठं जाऊन असं कुठले बाया बंगल्या.
जनत कशाला गावात सोडलेले न्या आपण न्या. हा गावात.
हनुमान भाऊ सोबत आहे म्हणा.
हा पाठ मार मारला तर त्यावेळेस मागत
आपला हनुमान भाऊ आहेत संग.
कोण आहे रे ठेवती भोळ्यापणाच्या
हा, मी हा सोबत हनुमंत भाऊ.
आपले हाय.
मुंबईला दिल्लीहून गल्लीला का बरं एवढा करता की?
हा हा हा, मी हा सोबत.
कामाला बी लांब गेलतो वाटतं किल्लारीच्या ते लक्ष्मीवाडीमध्ये.
कुठं? लक्ष्मी पाटील.
लक्ष्मीवाडी चौरस्ताच्या उंबरठ्याच्या जवळ.
लक्ष्मी पार्टी कशाच्या कामाला गेलं? होय, कशाच्या कामाला गेलं?
काम आहे खडे मग हे टाकाय कच टाकाय.
हा.
चला तुला.
हे सराफ नाही, हे हे खड्डे भरायचे होते.
आता याने एवढं सांगितलं का? आता याने दिल्लीला चालला म्हणून सांगितलं का म्हणते मला हे उद्या तुम्हाला दिसते का पडता तर जेवाय काय
म्हणजे काही विचार नसते.
एवढ्या दिल्लीचं कुठे भाग्या संग राहून भाग्याने भात बोलायचं व्हायला.
माझ्या पुढं बोलत नाही जास्ती, मग त्याला माहिती आहे हे आपल्याला ओळखू नाही सगळं म्हणून. हे बी बोलत नाही, भाग्या बोलत नाही आपल्या पुढं. भागवतनं एकदा मार खालत.
नाही, पुण्याला जात कशामुळे माहित आहे का पुण्याला?
हम्म हम्म
कशामुळं? त्याची ते पोराची काय तर एजन्सी चालू आहे पुण्याला.
ते आहे त्यांचं त्यांचं ते 8 दिवसाला 15 दिवसाला जात्यात.
बरोबर आहे की नाही? हा, जाते ते.
सोडून ह्याला मीठ मिरची लावायची गरज नाही हो.
हा, मीठ मिरची लावले.
उगा फोन नाही म्हणल्यावर संपलं.
यांना मंत्रालय सांगणार आणि कुठलं सांगणार.
मसाला हे आणला का ते आणला का?
हा,
अरे बाबा आणला तेवढ्यावर करून खाऊ घाल ना आम्हाला.
त्या गोष्टीला जातात. आली म्हणजे मी समज घेऊन येतो मला का माहिती त्यासाठी मला पाहिजे आता.